डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या आज इचलकरंजीच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि राष्ट्रीय पत्रकार महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय राजा माने साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या ज्या पत्रकार महामंडळ जे स्थापन केलेलं आहे, या महामंडळाच्या अध्यक्षपदी राजा माने साहेब यांची अध्यक्षपदी वर्णी लागावी आणि त्यांचा योग्य तो यथोचित शासनानं सन्मान करावा अशी असा ठराव या ठिकाणी इचलकरंजीच्या डिजिटल मीडियाच्या सर्व पत्रकारांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि आमच्या पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकमतानं मंजूर केलेला आहे. खरं तर राजा माने साहेब यांनी जवळजवळ आयुष्यातली बत्तीस ते तेहतीस वर्ष हे पत्रकारितेसाठी वाहून घेतलेली आणि संपूर्ण महाराष्ट्रात चांदा ते बांदा या ठिकाणी सर्व पत्रकारांना न्याय देण्याचं काम राजा माने साहेब करत आहेत. यामुळं शासनानं त्यांची अध्यक्षपदी निवड करावी अशी मागणी आम्ही सर्व या ठिकाणी इचलकरंजीच्या ठिकाणी आम्ही ठराव करून करीत आहोत. याला सर्वांनी मान्यता दिलेली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या तिसऱ्या महाअधिवेशनाच्या निमित्तानं की जे महाअधिवेशन येत्या काही दिवसामध्ये कोकणामध्ये म्हणजे सावंतवाडीमध्ये पार पडणार आहे आणि या सावंतवाडी येथील या अधिवेशनासाठी महत्त्वाची जबाबदारी जी आहे ती इचलकरंजीच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांनी पार पाडावी अशी विनंती सन्माननीय राजा माने साहेबांनी केली होती. आणि याला खरं तर या सर्व टीमनं एकमुखी पाठिंबा व्यक्त केला की आम्हाला कोणतीही जबाबदारी द्या. आणि महत्त्वाची म्हणजे इचलकरंजीची जी टीम आहे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची, यांच्यावर निवासी व्यवस्था जी आहे संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ पंधराशे एक हजार पाचशेहून अधिक संपादक पत्रकार या ठिकाणी निवासी येणार आहेत सावंतवाडी इथं. या निवासी व्यवस्थाची सर्व जबाबदारी ही इचलकरंजीच्या टीमवर देण्यात आलेली आहे आणि या सर्व टीमनं अत्यंत हसतमुखानं आणि ही सगळी जबाबदारी सन्माननीय विनायक कळढोणे जे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटक आहेत यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व इचलकरंजीच्या सर्व पदाधिकारी सभासदांनी घेतलेली आहे. यामुळे आम्हाला एक संघटनेकडून मोठी अपेक्षा आहे की ही जबाबदारी इचलकरंजी टीम अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडेल ही आमच्याकडून अपेक्षा आहे.